आंदोलनाच्या ठिकाणी सुविधा दिल्या जात नाही अशी टीका मनोज जरांगे करत असताना या संदर्भात जी बैठक झालेली आहे Radhakrishna Vikhe Patil यांची, त्या बैठकीनंतर Radhakrishna Vikhe Patil यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण पाहूयात.
जाणार आहे का? कारण आज जरी जरांगे यांची पत्रकार परिषद सकाळी बघितली तर त्यांची आक्रमकता मात्र अजूनही तशीच आहे, घेणारच, ओबीसी मधूनच द्यावं लागेल. ह्या सगळ्यावर नेमकं सरकार काय करतं?
नाही, म्हणूनच मी म्हटल्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि आमचे विभागीय आयुक्त त्यांच्याशी आता चर्चा करायला जाणार आहे आणि त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांसंदर्भात आम्ही जी आज चर्चा केली आणि काही निर्णय केलेत त्याची माहिती त्यांना देतील आणि मग पुढे आणखीन काही आवश्यकता असेल तर पुन्हा एकदा आम्ही त्या संदर्भात पुन्हा सविस्तर त्यासाठी बसणार आहोत.
पण सर, याआधी तुम्ही
चर्चेत प्रामुख्याने काय अपेक्षित आहे? आपण जी चर्चा केली बैठकीमध्ये ती.
मला वाटतं मी बोलण्यापेक्षा ती समितीच्या प्रमुख आमचे जे आहेत आता जाणार आहेत न्यायमूर्ती शिंदे साहेब, तेच त्या संदर्भात बोलणार आहेत आणि त्यांनी त्या चर्चा केल्यानंतर कारण मी काही बोलणं त्या अगोदर ते काही उचित नाही, कारण शेवटी त्यांना प्राधिकृत केलं आपण की त्यांनी जाऊन त्या माननीय जरांगे पाटील साहेबांच्यावर चर्चा करावी.
तर उपसमितीच्या बैठकीनंतर राधाकृष्ण विखे पाटलांची ही प्रतिक्रिया. विशाल, थोड्याच वेळामध्ये ही भेट होणार आहे, भेटीसंदर्भातले अपडेट तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर आंदोलनाच्या ठिकाणी सुविधा दिल्या जात नाहीत, जेवण पाणी मिळू दिलं जात नाही याचा हिशेब होणार असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तर मराठा आंदोलनावरती सकारात्मक चर्चा झाली असून आझाद मैदानामध्ये सुविधा दिल्या जात आहेत असा दावा विखेंनी केलाय. मनोज जरांगे यांनी ही टीका केलेली आहे, त्याला राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. खरं तर आंदोलकांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा पुरवल्या जात नाही असं जरांगेंचं म्हणणं आहे. जेवण पाणी मिळू देत नाही याचा हिशोब होणार असं जरांगे म्हटलेले आहेत. तर मराठा आंदोलकांवरती सकारात्मक Radhakrishna Vikhe Patil.
पुढे नाही आहे असं की आझाद मैदानाला नंतर पर्यंत असंच घडलेलं आहे, तरी आपण पर्यायी व्यवस्था म्हणून तिथे त्या ठिकाणी विजेची रात्र केली, पाणी तोडण्याचा प्रश्नच नाही ते. आता त्या भागातले जे रेस्टॉरंट आहेत ते खाजगी रेस्टॉरंट आहेत सगळे, ते काही सरकार रेस्टॉरंट चालवतं म्हणून काही सरकारने सूचना दिल्यात, त्या लोकांनी त्या खाजगी रेस्टॉरंट चालकांनी का ते बंद केलेत हा त्यांचा प्रश्न आहे.
तर मुंबई थांबवणार नाही, मोर्चा निघताच त्यावेळेस मुंबई थांबली नाही. आंदोलन करते भूमिका आंदोलन करण्याची आंदोलक करतात. जरांगे यांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे शांततेमध्ये आंदोलन करण्याचं. काही समाजकंटक घुसून मुद्दाम काही करू शकतो, सर्वांनी काळजी घेतली पाहिजे असं मनोज जरांगे म्हणालेत.
दंडबाजी करतायत.
काय आवाहन कराल अध्यक्ष? नाही, स्वतः मान्य जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आंदोलक जे आलेले आहेत की शांततेचा मार्ग स्वीकारा, कुठं अतिरिक्तपणा करू नका. आता काही समाजकंटकही त्यामध्ये घुसले असतील की आमचं आंदोलन बदनाम करण्यासाठी, तर त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अतिस्पष्ट इशारा दिलेला आहे. मला वाटतं ते स्वतःच आवाहन करतायत आणि आमचं सुद्धा तेच आव्हान आहे की आंदोलनाचं जे काही सध्या जी भूमिका आहे की आंदोलन ज्या पद्धतीने चाललेलं आहे शांततेने, त्याचा कुठेही विपर्यस काही मंडळींनी करू नये.